नमस्कार, मी नेत्रा साळुंखे, नेत्रा साहेबराव साळुंखे. अर्थात इथे सगळेच जण आपण ट्रीटमेंटसाठी आलो, त्याप्रमाणेच मी पण ट्रीटमेंटसाठीच आली आहे. मिस्टरांनी खूपदा 3-4 वेळा इथे येऊन गेले होते आधी. मला आपल्या माझ्या बिझी शेड्यूलमुळे मला कधी जमलं नाही. मी स्वतः नायर हॉस्पिटलमध्ये सर्व्हिसला होते. 32 वर्ष नायर आणि एज्युकेशन डिपार्टमेंट 5 असं 37 वर्ष मी गव्हर्नमेंटची सेवा करून रीतसर 2022मध्ये मी रिटायर झाले. आणि रिटायर झाल्यानंतर मग स्वतःकडे लक्ष द्यायला लागले, जसं लेडीज आपल्या करतात. अदरवाईज ऑफिस, घर, प्रपंच ह्याच्यामध्ये हाडं जशी झिजायची तशी झिजली आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला आता आराम करायचा आहे त्यावेळेला ती हाडं वाजायला लागल्यावर आपल्याला आठवण झाली की अरे हो, नाही आता माझ्याकडे तरी बघ. आणि मग मिस्टरांच्या सल्ल्याने इथे येण्याचं ठरवलं. खरं म्हटलं तर 32 वर्ष ॲलोपॅथीमध्ये म्हणजे हॉस्पिटलला सर्व्हिस केल्यानंतर आयुर्वेदाकडे येण्याचं जरा थोडंसं मानसिक हे नव्हतं, म्हणजे कितपत होईल कितपत होईल. पण हे पंचकर्म वगैरे हे सगळं केरलामध्ये होतं, एवढं सगळं सगळं अगदी ऐकून होती. हे खूपदा इथे येऊन गेल्यामुळे हे मला नेहमी म्हणायचे, तू एकदा चल तर खरं, चल तर खरं, बघ इथे किती छान आहे, तुला बरं वाटेल. होय होय करून शेवटी येण्याचं, शेवटी आता इथे आल्यावर कळलं की जुनं ते सोनं असतं. आयुर्वेद हा आपल्या भारतीयांचा पण म्हणा पहिला हे आहे, त्याच्यानंतर हे ॲलोपॅथी आलेलं आहे. सो पहिलं जे आहे त्याला आपल्याला खरोखर प्राधान्य दिलं पाहिजे सगळ्यांनी, ज्याच्यामध्ये साईड इफेक्ट्स नाही आहेत. ॲलोपॅथीमध्ये आपल्याला भरपूर काही साईड इफेक्ट्स असतात आणि तिथे बऱ्याच गोष्टी असतात अशा की जास्त करून काटछाट म्हणजे कटिंग करूनच तुमच्या शरीराचं काही ना काहीतरी अवयवाची जी काही दुरुस्ती असते ती तुम्हाला ऑपरेशनशिवाय जाता येत नाही. इथे आपल्याला क्लिअर कट सांगितलं जातं की तुम्हाला ऑपरेशन नाही लागणार आहे करायला. मेनली आता ह्या वयामध्ये गेल्यानंतर आपल्याला तीच जास्त भीती असते की कुठल्याही गोष्टीचं आपल्याला ऑपरेशन नको असतं. आणि म्हणून मग मीही त्या दृष्टीने विचार केला आणि नांदेकर सरांनी, डॉक्टरांनी मला इतकं अगदी सांगितलं की नाही, मलाही स्पाईन प्रॉब्लेम ॲक्यूट आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी मला सांगितल्यामुळे मला इतकं बरं वाटलं की त्यांच्या त्या बोलण्यांवरतीच इतका विश्वास बसतो. नुसती नाडी हाताला धरल्याबरोबर त्यांनी सांगितलं की मला नक्की कुठला प्रॉब्लेम आहे. म्हणजे हे खरोखर आमचा MBBS काय, आमच्याकडचे कुठले डॉक्टर, MD doctor सुद्धा नाडी पकडून सांगत नाहीत की तुला काय. ते सांगणार पहिला एक्सरे काढून आण, मग ते सांगणार पहिलं MRI करून ये, हा रिपोर्ट आण, तो रिपोर्ट आण, सोनोग्राफी करा. हे सगळं केल्यानंतर आजकालचे डॉक्टर काय आहे ते सांगितलं जातं. आता नुसतं तुम्हाला पेन किलर देऊनच पहिलं पाठवलं जातं.
इथे तसं नाही, तुम्हाला नाडी बघितल्याबरोबर त्यांनी मला सांगितलं की तुला हा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला हा प्रॉब्लेम आहे. आणि मला म्हणजे लिटरली त्या दिवशी त्यांनी सांगितलं की मला डोळ्यात पाणी पण आलं की ते म्हणाले तुम्हाला सकाळी उठल्यानंतर ना वहिनी तुम्हाला आपल्या टूथपेस्टचं हे पण उघडता येत नसणार. मला खरोखर आश्चर्य वाटलं की इतकं कसं सरांनी ॲक्युरेट पकडलं की मला खरोखर हा त्रास झाली गेले 15 म्हणजे ते जवळजवळ 2-4 महिने झाले मला हा त्रास व्हायला लागलाय. सकाळी उठल्यानंतर आपण ब्रश करायला जातो त्यावेळेला टूथपेस्टचं झाकण मला उघडता येत नाही लिटरली. आणि तेव्हा ते म्हणाले की हा प्रॉब्लेम तुमचा वाढू शकतो, तुम्ही आत्ताच वेळेस नाही इथे लक्ष घातलं तर. सो थोडा मोठा धक्का होता मला तो की हे पुढे जाऊन म्हणजे पूर्ण नसा आपल्या कमकुवत होणार हे कळल्यानंतर मला कोणालाच बेड रिटर्न व्हायचं नसतं. सो आम्ही दोघांनी पटकन डिसिजन घेऊन निदान 5 दिवसाचा तरी कोर्स करावा. आमच्याकडे पुढचं शेड्यूल अशी आमची टाईट असल्या कारणाने आम्हाला हे करता येत नव्हतं पुढचे 15 दिवसाचा कोर्स, म्हणून मग आम्ही 5 दिवसाचा कोर्स करायला असं ठरवलं आणि आलो. इथे आल्यानंतर ॲज युजल इथला स्टाफ खूप छान आहे, म्हणजे अगदी सकाळचं उठवण्यापासून, सकाळी येऊन उठवण्यापासून ती बस्ती घ्यायला या, हे करायला या, प्रत्येक गोष्टीमध्ये अगदी बोलवलं जातं. आपण नसू तर आज तर मी नव्हते, आमच्या रूममध्ये फोन करून एवढा वेळ झाला, शेवटी मला शोधत ते लोक कॅन्टीनपर्यंत तिथपर्यंत आले. म्हणजे असं इतकं कोणी हे नाही, फोन केला आले नाही आले, तुम्ही नव्हतात रूममध्ये, असं नाही. इथला स्टाफ पण खूप छान आहे, ट्रीटमेंट पण खूप चांगली आहे. अर्थात मला आमच्या वेळेअभावी आम्ही तेवढा वेळ दिला नाही आहे, ही गोष्ट आम्ही येणार, पुढे येणार आणि पुढे ही ट्रीटमेंट पूर्ण करणार. मला तर आता खूप असं वाटायला लागलंय की नाही, यांनाही मी म्हटलं की नाही मला आता लक्ष द्यायला पाहिजे. ही जी परिस्थिती माझी जी डॉक्टरनी ओळखली नुसतं हे की माझ्या 32 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये माझ्या डॉक्टरनी पण कुठल्या ओळखली की मला हा पुढे म्हणाले होते की मॅडम तुमची हाडं सगळी ठिसूळ आहेत, ठिसूळ होणार आहेत, तुम्ही थोडी हाडांची काळजी घ्या, हे सांगितलं होतं. पण काय होऊ शकतं हे नुसतं हाताची नस पकडून सांगणारे डॉक्टर दांडेकर ग्रेट. मी खरंच त्यांना खूप धन्यवाद देते. आणि हे त्यांचं प्रकृती रिसॉर्ट म्हटले त्यांनी बघा, म्हणजे हे पण खूप छान आहे की तुम्ही इथे येणार आहात, इथे राहणार आहात 15 दिवस, तर ह्याला तुम्ही हॉस्पिटल समजू नका, तर इथे तुम्ही आनंद घ्यायला येत आहे. आणि त्यांची टॅगलाईनच आहे, कसं वाटतंय तर बरं वाटतंय, तर बरंच वाटणार आहे सगळ्यांना इथे आल्यानंतर बरं वाटणार आणि तसंच व्हावं. आणि सरांना आमच्या खूप खूप शुभेच्छा, हे असंच पुढे छानपैकी चालू राहू दे. धन्यवाद.